तर ही आमची परवांची गौरी आई आणि ओवसोय भरला गणपती बाप्पा.
या या या. आतमध्ये रील काढतच आतमध्ये.
आ मग काय सांगू, गोळवड्याचा वास येता.
बटाट्याचे कापा घातलं
हा बरोबर.
हा, मग काहीतरी फ्राय करतात.
करतो.
हा, किती गाव जण माझे व्हिडिओ बघतात आणि हैसून फोटो काढतात. नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, ओवशाचो आज दुसरो दिवस असा, म्हणजे काय बोलतो, आज गौरी विसर्जन असलेलो. तर आज ना काल आमकां संध्याकाळी जावंक ना भेटला माहेराक. माहेराक जावचं असता ते ओवसो घेवन, नवीन ओवसो घेवन. तर काल काय झालं ते आपल्या उशीरच झालो पूर्ण गाव फिरापर्यंत वाडी. त्याच्यानंतर भजन होता, त्याच्यामुळे पावभाजी करूची होती. तर एवढं सगळं लोड म्हणजे वहिनींका थोडं जमणार नसतं. मग आम्ही म्हटलं आज करूया आणि उद्या जाऊन येतो. मग दोघांनी पण मिळून अशी पावभाजी मस्त छान अशी तारीफ पण अशी लोकांकडसून तारीफ केली की मस्त बनवलाय, मस्त बनवलाय, मस्त बनवलाय. तर आता आज जातो. तर कालच्याप्रमाणेच कालचंच गेटअप केलेलं असं आमचं दोघांचं पण सेम.
सेम.
तर आता आम्ही जाऊन येतो लगेच, कारण आता परत संध्याकाळी आपल्या गौरी विसर्जन असं, मग गौरी विसर्जनसाठी आपल्याला लवकर यायचं.
घाई असते.
हां घाई. ए कोंबडी बघा, ती सर्व फुलं ना.
एकच पिला त्याचं.
तर चला आपण आता जाऊया चुनवऱ्यात. तर म्हणजे मायराक पोचलो, म्हणजे आमचं मूळ घर असं तिकडे जाऊन येलो आणि बाप्पाच्या पाया वगैरे पडून आता पहिली गौरीकडे जातो. ओवसदेव काकी इली
<laughs>
आणि आई दोघं जणांका घेऊन येलेत खाली. आमचा गौरी हय असा आमची हो.
मूळ घर आहे का या?
तर ही आमची परवांची गौरी आई आणि ओवसोय भरला गणपती बाप्पा.
बाबू सांगते, amol sawant blog आला असणार मम्मी, नवीन काहीतरी टाकलंय.
चैताली तर येऊन गेला. हा हा,
मी बोलले आता मुंबईला जाऊन बघूया, इकडे दिसणार नाही.
तेच आता नाही टाकलंय,
काय ता
नाही टाकलंय.
दोनच टाकलंय, कारण नाही बघत कोण सध्या.
काय?
मुंबईचे सगळे गावात गेलेत ना, ब्लॉग्स बघत नाही.
हा
मी नंतर टाकतो.
हा
चला आता आम्ही घरात जातो.
आपण नाही ओळखा.
गो चला येतो सर वरती.
बाबू बाबू बाय बाय कर.
गो चल, लय मोठा झाला आता.
वन वीक येतोय
ही दिसणार आता एका ब्लॉग्स मध्ये. ह्याच्या मध्ये दिसणार.
डायरेक्ट वन वीक.
हो
हो पहिल्यांदा सोडायचा चिकटन रावायचा. आता बघा, आता बघा शायनी.
मम्मा पाहिजे, ती माझी काकी येते ना.
होय
हा, मग आजूबाजूचे ठेव पाया पड आणि मग आता गणपतीकडे ना,
आता तुळशीकडे, त्याच्यानंतर पाच घरा फिराक.
हा
आणि मग हे सगळ्या काकांका ती आधी माका घेते, नंतर सगळ्यांका दे.
चालेल.
ओके, सुरुवातीक गौरीकडे, त्याच्यानंतर घरी.
हा निखिलांच्या घराकडे
<laughs>
आपला घराकडे झाला पाया पडून आता डायरेक्ट पहिला घ्या आजी.
हो.
बसलं.
हो.
आजी बसली.
गणपती बाप्पा गेला ना घरात
गणपती बसवून
हम्म.
लवकर.
आजारी आहे ना.
हां हां, आता ह्या पान काढून नाही ठेवायचं ना?
हा, आणि असंच ठेवलंच नाही, पाया पडलंस तरी काय नाही.
हा चला, हा हा, ये लवकर धावत धावत
पान नसला तरी काय नाही.
बाबू कसा बघता.
ये धावत. मी इलय पकडूक तुका.
80 वर्षाची बाई मी.
काय म्हणतो बरी हो?
बरी आज.
खरंच 80 वर्ष.
अळूवड्याचा वास इलो.
19 नाही हे घातलेलं
हम्म.
का
काय बाय
काय सांगू नको, अळूवड्याचा वास येता.
बटाट्याची कापा घातलं
हा बरोबर.
हा मग काहीतरी फ्राय करतात.
करतो.
हा
थांब थांब, घेऊन येते, उभी राहा. सकाळीच आठवण काढलं रे तुझी.
हम्म
कशा माहिती आहे मी काय म्हटलं, ज्योतिष सांगलं जरी जन्म माझा मुंबईत गेलो आणि भाषा म्हणजे काय मी चुकतच नाही, पण माका मालवणीच ह्या करूचा.
हम्म.
माका ना माझ्या भाचीनं फोन केलाय, आते तुम्हीच ना म्हटलं मीच मीच कशा गो काय मालवणी म्हणता, मच्छिंद्र गावडीच्या पुढला केलं. म्हटलं पुरे माका पदवी दिलं तुला.
आनंदाच्या घरी येलो आणि मग दादाक मुलगी कधी झाली माका माहिती नाही. आता बघून माका समजलं मुलगी झाली आहे का, नाही तर माका माहिती नव्हता, खरंच माहिती नव्हता.
बाबा एवढो बंगलो बांधल्यानी कोणा फक्त एक सुरेंद्राक मुलगो,
हो.
सुभाषाक मुली.
हा, पण आमका मुलगीच हवी होती.
नाही पण मुलगी असली म्हणून का आला? होय ना बाबू, हो ना बाबू, हा बाबू
दा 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 बाबा बाबा.
रवला पण हा, नाही तर रडतो लहान. काय गो
हे बघ, तू येणार तिच्या ब्लॉग मध्ये बाबू, तिच्या व्हिडिओ मध्ये येणार तू.
पळाला?
ये
कोणाच्या घरी इलो?
तळेकर.
बाकी सगळे लोक आम्ही तळे.
परत बोल.
हा आहे एक, तुम्ही एकटेच तळेकर असत ना आणि कोण नाही?
आमचे फोटो.
हा तुमका तुम्ही येताला व्हिडिओ मध्ये येताला, व्हिडिओ मध्ये येतालाच तुम्ही. हो तुमचं ह्यो पण करताना ब्लॉग.
अंकित
हा
हा तू दाखवलं त्या दिवशी.
ती काय गाडी घेऊन येलो आता.
हा बाईक.
हा तेच मी कधी त्या दिवशी हे बघ होते ते.
आता मुंबईवरून घेऊन येलो होतो येताना.
होय होय, त्या दिवशीच मी बघितलेलं फेसबुकवरती बघितलेलो ना.
फेसबुकला होतो
फेसबुकवरती गाडी घेऊन गेलेलात ना त्याची बघितलेलं आम्ही.
तर तो अजून मुंबई टू गोवा टाकूचा.
हा
हा.
नाही नाही मी लावला. थांबा, तुम्ही कुठे पाय पडताय?
उद्या येतील उद्या.
हो तू हे देवीसारखं येलं म्हणून.
दादा आणि मामी आहेत. हा चालेल. काय करतात?
काय हो?
हॅलो.
बरे असास?
हो चल.
ओळखलात काय माका? ओळखलात
हे विचारित असत सारखे.
ओळख नाही अजून, नाही ओळख नाही.
नाही का? ओळखा बघूया आता ओळखतास काय.
काय पण रोज व्हिडिओ
हा
नाही ओळख.
हे पण बघतात.
हे पण बघित असत.
पांदीवाल्या बाबूचा चेडू.
ज्योती ज्योती
ज्योती.
हा
रोज बघतात ना?
हा,
रोज बघतात.
हा हा.
टीव्हीवर बघताय दररोज. आता नाही ओळखत टीव्हीवर लावतो आमच्याकडे केव्हा.
तरी ओळखक नाही तुका.
नाही पण त्यांका असं वाटलं आरुश्री असायला, पण असा हैचा त्यांका ह्या माहिती नाही. हे पकडा जरा.
नाव काय तुझा? नाव काय?
नाव सांग.
पळता. अरे घेऊन नाही, घेऊन जायत नाही हो तुका.
याचं एक व्यायामशाळा आहे.
हा? अच्छा, जिम हा.
हा मुलगा माझा.
अच्छा, कुठे आहे? जिम आहे?
हा, सँडल.
हा YouTube channel.
Okay, मस्त.
दोन.
काय
तुम्ही मोठी?
नाही ना, आम्ही लास्ट.
बारकी.
तर हे काकी आमचे हे 3 नंबर काका असं संदीप काका, त्यांच्या बायकोची बहीण, सख्खी बहीण. हे किती नंबर?
3 नंबर.
3 नंबर.
2 नंबर.
हां हां. गो पळतं कशा बघून? हा.
फॉलो काढतो.
भाजी काढतो.
पळायला बघून.
आपला खाणार असतो हा.
<laughs>
येऊच बघ, नाही तर हे जवळ वाटता.
बघ.
चला तुमच्याकडे देतो.
नाव काय? नाव काय? नाव
नाव सांगतली काय लाजत ती.
नाव सांग नाव.
नाव सांग बाई तुझा. नाव सांग.
नाव.
जिज्ञा. आणि छोट बाबूचा काय? तीर्थ. अच्छा.
बाबू चप्पल उलटा घातलं.
होय होय. <laughs> तुम्ही चपला कशा बघता?
हळू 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 हळू. अरे तू पडात म्हणून.
अच्छा.
तू आणि काय करतो?
हो, उतार स्लोप मोठं असं ना इथं जरा.
हम्म. हे कोणचं घर?
हे मांड, हे आमचं मांड असतो इथे.
मांडाचं घर.
मांडाचं घर. हे चप्पल काढा.
ओके.
हे गेले ना लाईट.
बोल.
तो माका चुनीवराच्या नाव ना ओळख ज्योती म्हणून, आरुश्री म्हणून ओळखता. यो लगेच कोण म्हणून आरुश्री. काय रे हय यो माझ्या हैला नाव ना ओळखत, आरुश्री म्हणून ओळखता. माझ्या आईला नाव ज्योती. होय होय. किती गाव जाना माझे व्हिडिओ बघतात आणि हैसून फोटो काढतात आणि हसतात बघा कशी. आ आणि मग अशी आज मग सांगतात फोन द्या फोन द्या मग फोटो काढूचा. काय रे दिसतो ना पप्पानी? पप्पा दिसत? हा.
आम्ही दिसा बरं
नाही तर कट करशील, समजलंच ना?
येतोय.
होय होय.
आला सगळ्यांचा, काकांचा पण काढा.
थांबा, असं चालूच असते, आम्ही कट मारतो नंतर.
एका एका घे बाबा, एका घे.
काका दिसत काय? बघा, होय ना? होय ना?
हा, एका घे.
बाबू इकडे बघ, दादाकडे बघ. हा.
मामाक दिसा बरं
छोटा गणपती.
झाला सोन्याचा.
या या या.
आ?
रील काढतच आतमध्ये.
मग काय गो लक्ष्मी, ओळखत मोठं झालं. अच्छा, कल्पिता माका बघून पळाला आतमध्ये.
ये कल्पिता बाहेर.
गणपती बाप्पा. आम्ही ब्लॉग बनवतो, मग तुम्ही डायरेक्ट टीव्ही वरती येतालाच. काय नाही, आता आम्ही घेतलो, आता आम्ही कट नाही मारू शकत. आमची 2 मिनिटं कमी होतली आहेत परत.
फॅमिलीचो काढा ना सगळ्यांचो.
हा? मग बरोबर असं ना.
सगळ्यांचो काढ.
हे बघा, हे रवले. हा.
सगळ्यांचो एकच काढ.
तर म्हणते आता वाजल्यात एक आणि आमका लवकर घरात जायचं आता. आणि काय असं हा. तर मंडळी वाजलेलो आहे एक आणि आता नुकती 5 घरा फिरून झाली, एक रवली आहेत, पण ते काका रागावतले म्हणून त्याकडे जायचं असा. आणि जाऊया फटाफट. ह्या रस्त्यानं आता जातो, शॉर्टकटवालो रस्तो काढलो. काय दा कोण असा फोन येलो हांका बंटी दादानी येवचे आज, म्हणून लवकर असं जरा घाई घाई. तर आम्ही आता अंकेशाच्या घराकडे येलो <laughs> आणि लगेच आम्ही आता धावतीवर असो, घराकडे येवचे असं की जण मित्रमंडळी, त्याच्यामुळे लगेच फटाफट जातो. म्हणून आता हयसून त्या दादांकडे जातलो आणि थंयसून घराक. चला हो, आता बोला ना, असं काय करता हे ना लाजतत, म्हणजे चुनवऱ्या गेल्यावरती लय लाजतत.
कशाक लागतं? सासूरवाडी म्हणून लागतं.
तुझ्या ओळखी तुझ्या ओळखीचे असत ना, मग तुझ्या बोलला माका भीती वाटतं.
पाहुणे तुमचीच ना.
भीती वाटत नाही का?
गावाले भावा
व्हिडिओ चालू आहे.
आमच्या दोघांचं पण पहिलं ओवसा असा.
हे तू साडी कसं सगळं पटकन घाल ना.
नको राहू दे, काय नाही, ते बिचारे जेवण करत होते, म्हणजे आम्ही दुसऱ्या दिवशी येलो, बिचारे जेवण करत होते, मग आता राहू दे, साडी चालता आमका चालता.
चला चालू दे, चला.
चला, फोटो काढताय.
फोटो काढा.
तर मी माहेरच्या घरी इलय. करा करा.
सुरुवात करू?
करा.
ए चला.
सगळेजण जेवण घेतो आता. ओ, तुम्ही जेवलात काका?
सगळे जेवलो.
हा, चला.
तुझी वाट बघून बघून जेवले, पानं वाढून ठेवलं आणि
चॅनल आले बघा.
त्याच्यात नाही.
हे नवीन चावला चुनवऱ्याचं तिथे.
कोण? हा हो.
चुचू चालेल ना?
खैसून?
अरे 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 बाबा बाबा, ह्यो काय रे या पार्टी बिर्टी शूटिंग बिटिंग काकी.
खयच न्ही. लाईटी हो होतच थोडी.
तुला कॅडबरी आणली काय बहिणीने?
काका पण शूट करतात.
हॅलो.
नाही तर यो आपलं माहेरचं गणपती. तर मंडळी माझे फ्रेंड्स लोक इलेत, आवाज येतात त्यांचो. हे बघा.
व्हिडिओ मध्ये नको घेऊ.
कशाला? हा.
आम्ही व्हिडिओ कॅन्सलच केला.
माझे कॉलेज फ्रेंड असत अमिषा, केतन आणि सुमित आणि अच्छा, सक्को भाऊ.
माझा भाऊ.
नाव काय? अच्छा, काय?
राहुल. राहुल.
राहुल. अच्छा, मग राऊत ऐका केला. आमच्याकडे सरनेम असे राऊत वगैरे असतात म्हणून राऊत ऐका गेला. राहुल, ओके. तर लय भारी वाटला इलास, धन्यवाद. आम्ही ना तकडे चुनवऱ्याक एवढं टाइम लागलो ना, ही कधीपासून अर्धो तास झालो असली बसा नव्हती, अर्धो पाऊण तास झालं.
नाही समजतलंय.
हे लग्नाचं गिफ्ट घेऊन आलीस काय?
या ना.
ये या हो.
ये या.
आमच्या तिघांकडे
Thank you, thank you so much.
खोलून ओपन करून बघा, यांनी बघितलं नाही.
खोला हो, ओपन करा.
हिने बघितलं नाही. गेले.
असं फाडा ना.
फास्ट फॉरवर्ड कर.
माका ना असं म्हणजे एक्सायटेड असते आतमध्ये काय असतं तर बघूसाठी.
अरे खूप पॅकिंग करून आणलं इकडे आम्ही पण.
काय?
खूप पॅकिंग करून आणलं.
हा, म्हणजे असत ना बॉक्सात, बॉक्समध्ये बॉक्स.
तसं नाही, एकच कागद उभा.
काय?
कागद.
हा, ह्याच्यात फाडा.
एक साईड काय?
हे चुप. मुंबईवरसून आलास काय येतं ना? परफ्यूम आणा. खरं सांग, मी गेस करते.
जाऊ दे बाबा, मी घेऊन जाते रे.
झाला. अत्तर बॉटल हे असणार हो, फोटोज फ्रेम असेल त्याच्यामध्ये लाइटिंग, महाराजांची मूर्ती.
नाही.
नाही.
मग काय हे आणलंस काय? जलेबी फाफडा. पॅकिंग.
पॅकिंग.
ओ वाव, हे काढा ना पिशवी आतून.
वा.
छान आहे ना?
हम्म.
वा, पंढरपुरात गेलात काय?
<laughs> छान आहे, छान आहे.
या या. मस्त.
तुमचा फेस नाही येता. अच्छा, आता येता.
मस्त.
हम्म.